माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग मी गेले होते बघा बाजारामध्ये तरकारी आणण्यासाठी आणि यांना होती सुट्टी, त्याच्यामुळे जाऊन तरकारी पण घेऊन आलो आणि थोडं फिरून पण आलो. इथं मंदिर झाले बघा, खूप छान मंदिर झाले. चला लागले बघा आता स्वयंपाकाला, डबा द्यायचा आहे ना. <laughs> चला मग झाला का तुमचा स्वयंपाक वगैरे आटपून? माझा आहे बघा चालू स्वयंपाक. मग चला, स्वतःला खूप गुंतून टाका, कुणाकडे लक्षही देऊ नका. आणि कुणाकडे लक्ष वगैरे दिलं नाही ना, नक्कीच तुम्ही पुढे जासाल, नक्कीच. आणि शर्यतीमध्ये उतरायचं असेल तर आपल्याला शर्यत तर शर्यतीमध्ये जर उतरायचं असेल आपल्याला पळणं तर गरजेचंच आहे, पळल्याशिवाय पर्यायच नाही. आणि आपल्या लेकरांसाठी आपल्याला जिंकायचे, म्हणून नेहमी आपलं लक्ष ना पुढे ठेवा, मागे अजिबात वळून पाहू नका, पुढेच राहू द्या आणि पुढे जात राहा. आणि ना पुढे जाणाऱ्या माणसाला ओढायचा प्रयत्न करू नका, समजलं? काही ठिकाणी आहे बघा, काही ठिकाणी असतात कोणाच्या आया, कोणाच्या सासू असतात बघा, स्वतःच्याच लेकरासोबत कॉम्पिटिशन करतात, स्वतःच्या नाटव नातवंडासोबत कॉम्पिटिशन करतात. पण त्यांना एवढंही कळत नसते बघा की आपण कॉम्पिटिशन कोणासोबत खेळायलो, स्वतःच्या लेकरासोबतच, स्वतःच्या नातवंडासोबतच. काही हरकत नाही. हे बघा, आपल्याला जिंकायचं पण नाही, आपण आपल्याला हरवायचं आहे ना त्यांना, ठीक आहे हरूत आपण, हरकत नाही, हरकत नाही. पण ते का जिंकले हे त्यांना कळायला पाहिजे ना. आपण हरलो म्हणून ते जिंकले. पण आता बस, आता ना आमच्या दोघा नवरा बायकोला ना आमच्या लेकरांसाठी आम्हाला जिंकायचे, आमच्या लेकरांसाठी जिंकायचे. आणि आमच्या दोन्ही पिल्लांसाठी ना एक छानसं घरटं उभं करायचं आहे आम्हाला. छानसं घरटं मात्र नक्की उभं करायचे आणि ते स्वतःचं आसन, स्वतःचं घरटं आसन, ते स्वतःच्या स्वकष्टाचं आणि स्वाभिमानाचं आणि मानापानाचं घरटं असेल, समजलं का? मानापानाचं घरटं असेल. म्हणून ना माझ्या पिल्लांसाठी मी एक घरटं नक्कीच बांधणार.
माझ्या पिल्लांना त्या घरट्यातून कुणीही घराच्या बाहेर काढू शकणार नाही, असं घरटं बांधणार. चला असो, काही लोक असतात बघा माघारी काही बोलत असतात, असू दे, काही हरकत नाही. आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्हाला मागे वळून नाही पाहायचं, आम्हाला पुढे जायचं आहे, आम्हाला लेकरांचा विचार करायचा आहे आमच्या, समजलं का? आम्हाला सारखं तुमच्यासारखेच भांडणं करत बसायचे नाहीत, आम्हाला पुढं जायचं आहे आणि पुढचा विचार करायचा आहे, लेकरांचा विचार करायचा आहे. चला तर मंडळी, आज हे बनवली होती बघा, खेड्यामध्ये काय म्हणतात की बाबा हे फोडणीची भाजी आहे बघा, आणि पोळ्या केल्या होत्या. चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि माझे व्हिडिओ शेअर करत जा बरं का. <laughs> सगळ्यांना कळकळीची विनंती, माझे व्हिडिओ शेअर करत जा आणि डिकॉक्शन चहाच पीत जा. <laughs> चहा पण दुसरा पीत जाऊ नका, डिकॉक्शन चहा पीत जा, शरीराला चांगला असतो. <laughs> छान खा, छान राहा. Bye bye.